नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
चल घ्या आता, घ्या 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 बाजूला त्याला. घ्या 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 तिकडे.
कचरा डेपोचं तुम्ही सांगितलं.
इसलिए हाइट बढ़ाओ तुम खाए नहीं तुम्हें बचपन में.
मला भेटण्यापेक्षा तो गोविंदांचा
पठान साहब, पठान साहब.
कारवाई निश्चितपणे केली जाईल, परंतु जर काही तक्रारी योग्य नसेल आणि ते प्रस्ताव जर चांगले असतील तर ते प्रस्ताव आहे त्यानुसारच आपण पुढे त्याची कामं करण्यात येतील.
विरोधी पक्षाच्या आमदारांना काही कामं द्यायची नाही, त्याच्यामुळे हे सगळं
नाही हो, असं काही नाही. बघा, विरोधी पक्षाचे आमदार आता धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघात विरोधी पक्षाचे आमदार आहेत, एक खासदार आहेत. आता भूम परांडा आणि त्याचबरोबर धाराशिव हे दोन विधानसभा मतदारसंघामध्येच आम्ही त्या सगळ्या निधी खर्च करणार आहोत असं काही नाही. आम्ही चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही निधी तो वितरित करणार आहोत. समप्रमाणात तो निधी कसा वितरित केला जाईल ह्याची दक्षता मी घ्यायला केले जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेली आहे. काही कमी जास्त थोड्याफार प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी जास्त आवश्यक असतं त्या ठिकाणी ते निधी वितरित केला जाईल, परंतु जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी शक्यतो समभागामध्ये सगळीकडे जिल्ह्याचं त्या निधीचं नियोजन कसं होईल याची मी दक्षता
धाराशिव नगर परिषदेच्या
भाजपाने एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात त्यांना स्वबळावर लढण्याची त्यांची तयारी आहे. तुम्ही त्यांचे मित्रपक्षात चर्चा सुरू आहे का, कशी लढाई कशी असणार आहे?
बघा, राज्यस्तरावर पूर्ण निवडणुका ज्या आहेत त्या जिल्हा परिषदाचा असू द्या, नगर परिषदा असू द्या किंवा महापालिका असू द्या. आता माझ्या अंदाजानुसार पहिल्या नगर परिषदा पुढल्या महिन्यात होतील, त्यानंतर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि जानेवारीमध्ये महापालिका. आता आपल्या जिल्ह्यामध्ये तर महापालिका नाही आहे, परंतु शेवटी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सातत्यानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हेच म्हणत आहेत की आपण एकत्रितपणे महायुतीनं हे निवडणूक लढवायला हवी, कारण महायुती जर एकत्रित राहिली तर समोरच्या विरोधकांचा पूर्णपणे सफाया होऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता येईल. परंतु शेवटी काही स्थानिक प्रश्न असतात, स्थानिक विचार असतात, स्थानिक नेते असतात. त्या स्थानिक नेत्यांचा विचार करून सुद्धा स्थानिक बळावर जर काही निवडणुका लढवायच्या असेल तर ते निवडणूक लढवा, अशा सूचना आम्ही प्रमुख म्हणून त्याचा जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखांना आमच्या केलेल्या आहेत. आता भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा तशा सूचना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी केलेल्या आहेत. परंतु पालकमंत्री म्हणून माझी आजही हीच भूमिका आहे की आम्हाला लढायचं आहे ते महायुतीमध्ये. ठीक आहे, भारतीय जनता पक्षाचे लोक काही नेते मंडळी आल्यानंतर काही जर काही चुकीच्या पद्धतीने केलं असेल आणि त्यामध्ये जर काही हयगय झाली असेल तर नवीन प्रस्ताव तयार करून त्याला मान्यता येईल.
सर, एवढं सगळ्या वर्षभर हाच निधी जवळपास नव्हता.
तेच काम नवीन असेल सर, तेच काम नवीन असतील का?
नेमक्या तक्रारी काय होत्या हाच विषय पुढे आलेला नाही. नेमक्या काय तक्रारी होत्या आणि त्या कुणी केल्या आणि तक्रारीत काय होतं?
आता बघा, तक्रारी आता तक्रार नाही, तक्रार तर आता सगळ्यांना माहिती आहे कोणी केली आणि कशासाठी केली, त्यामुळे तो विषय आता घेण्यापेक्षा मला असं वाटतं की धाराशिव जिल्हा जास्तीत जास्त विकसित व्हावा, पूरग्रस्तांना जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी पालकमंत्री म्हणून मी आता उपाययोजना भविष्यामध्ये करणार आहे. आता झालं गेलं तर गंगेला मिळालं असं म्हणून आपण जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त कसं काम करता येईल त्यासाठी.
म्हणजे केलेल्या तक्रारी खऱ्या होत्या असं त्याचा अर्थ.
खरे असू द्या खोटे असू द्या, आता शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी ते आदेश दिलेले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी की तुम्ही तपासून योग्य निर्णय घ्या, जिल्हाधिकारी त्या बाबतीतला योग्य निर्णय घेतील.
विरोधी पक्षाच्या
तक्रारीमध्ये काही चुका
की किती कोटीच्या निधीला आज मंजूर देण्यात आलेली आहे आणि जी स्थगित आहे ती किती आहे
एकूण किती निधी दिला असेल?
22 कोटीच्या निधीला स्थगिती उठवली गेलेली आहे.
आणि ती स्थगित कधी बंद होईल?
183 कोटीचा जो निधी होता त्या निधीचा पाना देण्यात आला होता आणि तो दिल्यानंतर सुद्धा काही तक्रारी आल्यानंतर योग्य त्याच ठिकाणी तो निधी राज्य शासनाचा खर्च झाला पाहिजे असं राज्य शासनाचं मत बनलं. त्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली की ज्या ज्या ठिकाणी योग्य असेल त्या ठिकाणी करावाच लागेल त्या 183 कोटीच्या निधीचा विनियोग. पण ज्या ठिकाणी योग्य नसेल, चुकीच्या पद्धतीने काही प्रस्ताव तयार झालेले असतील आणि त्याला जर मंजुरी मिळाली असेल तर अशा पद्धतीचे सगळे प्रस्ताव रद्द करून नवीन प्रस्ताव बनवावे आणि त्या माध्यमातून तो नवीन प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी असा विषय आजच्या बैठकीमध्ये झाला आणि सगळ्या सदस्यांनी तो मान्य केला.
सर, 22 कोटी निधी म्हणताय तुम्ही, हा निधी गेली वर्षभर झालं पेंडिंग आहे. 22 कोटीचा निधी विकासासाठी खरंच पुरेसा का आपल्याला काय वाटतं?
नाही, 22 नाही, पूर्ण 24-25चा 22 कोटीची ती निधी आणि हे 183 कोटी निधी, हा पण 183चं काम ह्याच वर्षी होणार आहे आणि त्याचबरोबर 25-26च्या निधी 400 कोटीहून अधिक आहे, त्याचाही वापर होईल. म्हणजे दोन्ही निधीचा उपयोग एकत्रितपणे
नाही, जी प्रस्तावित कामं होती, त्या निधीवर वर्षभर.
त्या सूचनांचा विचार करून जिल्हा नियोजन मंडळाची ही बैठक आज पार पडली. प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा काय देता येईल ह्यासाठी विचारविनिमय करण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचनासुद्धा अशा करण्यात आल्या की महायुती सरकारचा असा निर्णय आहे की कुठलाही शेतकरी ह्या मदतीशिवाय वंचित राहू नये. 31,465 कोटी रुपयाचं पॅकेज आमच्या सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे आणि त्यातील जास्तीत जास्त पैसे हे धाराशिव जिल्ह्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ह्या मताचा मी आहे. त्यामुळे आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने एक मुद्दा महत्त्वाचा मानला गेला, कारण कॅबिनेटमध्ये बैठकीमध्ये सुद्धा अनेक मंत्र्यांनी हा विषय समोर आणला होता, माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणला होता की नदीकाठची जमीन आणि नाल्या शेजारील जमीन ही पूर्णपणे ह्या अतिवृष्टीमुळे ती खरडून गेली होती. जवळजवळ 2-2, 3-3 फुटाची जी वरची माती आहे ती निघून गेली होती, फक्त दगडगोटे त्या ठिकाणी राहिले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीवर जर परत काही पीक उत्पादन करायचं असेल तर त्या जमिनीवर होऊ शकत नव्हतं. अशा जमिनीला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याची सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केली. प्रामुख्यानं जो धरणामधला गाळ आहे तो एप्रिल मे महिन्यामध्ये धरण थोडंसं पाण्यानं कमी झाल्यानंतर तो गाळ काढता येऊ शकेल. आज तर धरणं पूर्ण भरलेली आहे, त्यामुळे तो गाळ काय आज तरी मिळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये मग त्या शेतकऱ्यांनी वर्षभर त्यांचं पीक त्या ठिकाणी कसं काय काढावं असा प्रश्न निर्माण झाला होता. तर धाराशिव पॅटर्न आपल्याला कसा निर्माण करता येईल आणि प्रामुख्यानं धाराशिव पॅटर्न निर्माण करत असताना काही काही जिल्ह्यांमध्ये वेगळ्या प्रकारची शेतीचा निकष लावला गेला. म्हणजे काही काही तर जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांनी पाण्यावर निर्माण होणारी शेतीसुद्धा निर्माण केली आहे. जर समजा खरडून गेलेल्या जमिनीवर अशा पद्धतीची काही शेती निर्माण करता येते का, अशा सुद्धा सूचना मी कृषी अधिकाऱ्यांना दिल्यात आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या विषयावर लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ असं सांगितलं व एक महिन्याची मुदत दिलेली आहे. पुढल्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत असा एक धाराशिव पॅटर्न निर्माण करायचा की खरडून गेलेल्या जमिनी ज्या नाल्या शेजारील आहे, नदी शेजारील आहे त्या आणि जे आमच्याकडे नोंदी आलेले, पंचनामे झालेले अशा त्या जमिनीवर एक वेगळा आपण पॅटर्न, धाराशिव पॅटर्न निर्माण करू शकतो का, अशा प्रकारच्या सूचना मी केलेल्या आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याच्यासाठी निधीची सुद्धा तरतूद करतो.
काय काय पॅटर्न, धाराशिव पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे?
नाही, आता तो एक महिन्याचा अहवाल आहे, कारण शेवटी पाण्यावर सुद्धा काही नवीन नवीन प्रयोग निघालेले आहेत, त्यामुळे पाण्यावर शेतीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. त्याला काय कुठल्याही प्रकारचं माती लागत नाही किंवा वेगळ्या त्या ठिकाणी काही आपले जे काही वेगळे म्हणजे वेगळ्या काळी माती किंवा लाल माती असे काही प्रकारच नसतात. फक्त स्वच्छ पाणी आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये ती शेती होऊ शकते. अशा प्रकारची शेती राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये चालू चाललेली आहे. शेतकऱ्यांनी ती थोडी खर्चिक असते, परंतु तरीसुद्धा भविष्याचा विचार करून अशा पद्धतीची ती शेती करू शकतो का ह्या खरडलेल्या जमिनीवर, याचा आम्ही विचार करतोय आणि त्यासाठी निधीची सुद्धा तरतूद.
साहेब,
जिल्हा नियोजन समितीची.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.